नमस्कार, मी ज्योतिर्विद्या वाचस्पती डॉक्टर प्रसन्न मुळ्ये, अध्यक्ष श्री चैतन्य ज्योतिष अभ्यास मंडळ रत्नागिरी. मित्रहो, श्री चैतन्य ज्योतिष अभ्यास मंडळ रत्नागिरी या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. 2025 हे वर्ष आता सरत आलेलं आहे आणि आपण या वर्षाला निरोप देतो आहोत आणि 2026 हे नवीन वर्ष हे आता सुरू होत आहे. या नवीन वर्षाच्या निमित्तानं मेष ते मीन या 12ही राशींचं राशी भविष्य, वार्षिक राशी भविष्य हे घेऊन मी आज आपल्या समोर आलेलो आहे. आज आपण या वृषभ राशीचं राशी भविष्य पाहणार आहोत. हे राशी भविष्य पाहत असताना काही महत्वाच्या गोष्टी सर्वप्रथम इथं नमूद करावं असं मला वाटतं. सध्या गुरु महाराज हे मिथुन राशीमधून मार्गक्रमण करता आहेत. 1 जून 2026 ला ते कर्क राशीमध्ये जाणार आहेत आणि पुन्हा पुढं ऑक्टोबरला ते सिंह राशीमध्ये जाणार आहेत. म्हणजे या गुरु महाराजांचं भ्रमण मिथुन, कर्क आणि सिंह अशा तीन राशींमधून या 2026 मध्ये राहणार आहे. त्याचबरोबरीनं शनी महाराज हे संपूर्ण वर्षभर हे आपल्या मीन या राशीमध्येच राहणार आहेत. राहू आणि केतू हे सुद्धा जवळजवळ पूर्ण वर्षभर हे कुंभ आणि सिंह या राशीमध्ये राहणार आहेत. 25 नोव्हेंबर 2026 रोजी हे अनुक्रमे मकर आणि कर्क या राशीमध्ये त्यांच्या वक्री चालीने प्रवेश करणार आहेत. हर्षल हा संपूर्ण वर्षभर हा वृषभ राशीमध्ये राहणार आहे. नेपच्यून हा संपूर्ण वर्षभर मीन राशीमध्ये राहणार आहे आणि प्लुटो हा मकर राशीमध्ये राहणार आहे. याचं कारण असं आहे, हे सगळं मी जे तुम्हाला सांगतोय, आजच्या काळाचा विचार केला, 21व्या शतकाचा विचार केला तर रवीपासून शनीपर्यंत असणारे 7 ग्रह जे आहेत त्यांच्या बरोबरीनं किंबहुना त्यापेक्षा जास्त प्रभाव कुंडलीवर टाकणारे जर कोणी ग्रह असतील तर ते हर्षल, नेपच्यून, प्लुटो, राहू, केतू हे ग्रह विशेषत्वाने परिणाम टाकणारे आज आपल्याला दिसून येत आहेत. त्याच्यामुळं या सगळ्या 12ही ग्रहांचा विचार हा मी माझं वार्षिक राशी भविष्य कथन करताना केलेला आहे आणि त्या दृष्टीनंच आपल्या राशीचं राशी भविष्य, वार्षिक राशी भविष्य हे आज मी आपल्या समोर घेऊन आलेलो आहे. आता वळूया मुख्यत्वे आपल्या वृषभ राशीकडे. मुळातच आ बैल मुझे मार अशी थोडीशी मनोवृत्ती असणारे आपण सगळे लोक आहात. यावर्षी गुरु महाराज आपल्या राशीपासून दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या स्थानामधून भ्रमण करणार आहेत आणि शनी महाराज आपल्या राशीच्या लाभस्थानात राहणार आहेत. त्यामुळे प्रत्येक वेळी, अगदी प्रत्येक वेळी केलेल्या कामाचा लाभ मिळायला हा आपल्याला उशीर होताना दिसून येत आहे. मात्र असं जरी असलं तरी निर्णय घेताना सावधानता बाळगा. क्वचित प्रसंगी निर्णय चुकण्याची सुद्धा शक्यता यावर्षी तुमच्या बाबतीमध्ये दिसून येते आहे. वर्षाच्या सुरुवातीपासूनच कुटुंबामध्ये काही कलह किंवा कुरबुरी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कुटुंबासाठी आर्थिक भार उचलावा लागेल आणि तो उचलताना आपली थोडीशी ओढाताण ही होणारच आहे. अगदी ऑक्टोबर 2026 पासून ते डिसेंबर म्हणजे वर्ष अखेरीपर्यंत आपल्या संततीच्या बाबतीमध्ये काही समस्या या सुद्धा निर्माण होण्याची शक्यता आहे. मे महिन्यापर्यंत घर, वाहन, शेतीवाडी, काही जमीन जुमला या संबंधी कोणतेही व्यवहार जर तुम्ही करत असाल तर थांबा. असे व्यवहार मे महिना संपेपर्यंत करणं टाळा, अन्यथा आर्थिक नुकसान आणि त्याचबरोबरीनं कामामध्ये दिरंगाई होण्याची दाट शक्यता आहे. तुम्ही मुलांच्या उच्च शिक्षणाविषयी जर चिंता करत असाल तर चिंता यावर्षी तुमच्या निश्चितपणे मिटतील आणि मुलांकडून अपेक्षित प्रगती ही तुम्हाला पाहायला मिळेल. नोकरदार वर्गासाठी ऑक्टोबर ते डिसेंबर हा काळ अत्यंत अनुकूल राहणार आहे. या काळामध्ये बढतीचे तसेच अपेक्षित ठिकाणी बदली होण्याचे योगही संभवताना दिसून येत आहेत. काहींना कार्यालयीन कामानिमित्त घरापासून दूर किंवा परदेशी जाण्याचे योग सुद्धा येणारच आहेत.
तुमच्या जोडीदाराविषयीच्या अपेक्षा या काळामध्ये थोड्याशा वाढतील, परंतु एक लक्षात घ्या, स्वतःच्या चुकीमुळे जोडीदाराचा विश्वास तुटणार नाही याची काळजी मात्र आपल्या राशीच्या लोकांनी अवश्य घ्या. ज्या लोकांचे विवाह व्हायचे आहेत त्यांना विवाह होण्यासाठी या वर्षीचा कालावधी हा अत्यंत अनुकूल काल राहणार आहे. विवाह इच्छुक लोकांचे विवाह ठरतील आणि या वर्षामध्ये होतील. आरोग्याच्या दृष्टीने मात्र थोडी काळजी घेणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यामध्ये सुद्धा विशेषतः मधुमेहासारखे विकार असणाऱ्या सगळ्या जातकांनी किंवा सगळ्या लोकांनी आपल्या खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवणं हे अत्यंत आवश्यक आहे. वर्षाच्या अखेरीला कुटुंबासमवेत एखाद्या निसर्गरम्य ठिकाणी फिरायला जाण्याचे योग किंवा देवदर्शनाला जाण्याचे योग हे यावर्षी बनत आहेत. शासकीय सेवेत असणाऱ्या लोकांनी वर्षाच्या सुरुवातीपासूनच आपलं काम योग्य वेळेमध्ये पूर्ण करण्याची अत्यंत आवश्यकता आहे. नाहीतर काय होईल, आपल्याला वरिष्ठांची बोलणी खावी लागतील. त्याच्यामुळं कामामध्ये दिरंगाई, आळस असं करू नका. शेअर मार्केट, म्युच्युअल फंड अशा क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांसाठी केलेली गुंतवणूक योग्य ठिकाणी आपण करतो आहोत याची काळजी अवश्य घ्या. धार्मिक किंवा आध्यात्मिक क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांसाठी वर्षाच्या सुरुवातीचा आणि वर्षाच्या शेवटचा कालावधी हा अत्यंत अनुकूल राहणार आहे. त्याच्यामुळं या क्षेत्रामध्ये काम करत असाल तर सुरुवातीचा आणि शेवटचा काल हा तुमच्यासाठी खूप महत्वाचा ठरणार आहे. विशेषतः धार्मिक किंवा आध्यात्मिक लेखन करणाऱ्या लोकांना, लेखकांना उत्तम प्रसिद्धी ही या कालावधीमध्ये मिळण्याची दाट शक्यता आहे. लाभांचा विनियोग करताना कंजूसपणा करणं सुद्धा काही वेळा आपल्या अंगलट येतं, याची जाणीव अवश्य ठेवा. काही वेळेला उशीर झाल्यामुळं थोडीशी आर्थिक चणचण जाणवू शकते, परंतु उशीर झाला तरी सुद्धा लाभ हे यावर्षी निश्चित होतील याची खात्री बाळगा. आपलं काम करून घेण्यासाठी गैरमार्गाचा अवलंब करू नका. काही लोकांना यावर्षी अचानक आणि अनपेक्षित धनलाभ हे निश्चित होणार आहेत.
एकंदरीतच या वर्षाचा विचार केला तर आपल्यासाठी योग्य मार्गावरून गेल्यास हे वर्ष अत्यंत अनुकूल राहील, यामध्ये अजिबात शंका नाही. हे झालं आपल्या राशीचं 2026 या वर्षाचं वार्षिक राशी भविष्य. या ठिकाणी मी माझ्या वाणीला विराम देतो. मित्र हो, आमच्या श्री चैतन्य ज्योतिष अभ्यास मंडळ रत्नागिरी या युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत या चॅनलला पोहोचवण्याचं काम देखील आपण करा, एवढंच म्हणतो. आणि